नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनिवार 30 नोव्हेंबरला आहे दर्श अमावस्या. अमावस्याला करण्यात येणारे दोन उपाय याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर बरेच जण हा उपाय करतही असतील. हा उपाय फार पूर्वीपासून केला जातो. या उपायाने आपल्याला खूपच चांगला फायदा होतो. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या असते. अमावस्येनंतर नवीन महिन्याला सुरुवात होते. शनिवार 30 नोव्हेंबरला आहे दर्श अमावस्या. अमावस्या तिथी ही शनिवारी सकाळी 10:29 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी रविवारी 1 डिसेंबरला 11:59 अमावस्या तिथी समाप्त होते. उदय तिथीनुसार आपल्याला काही उपाय करायचे आहेत, ते रविवारी करायचे आहेत. हे उपाय कोणते आहेत, कधी करावेत, कसे करावेत, त्याचबरोबर हे उपाय करत असताना कोणत्या चुका टाळाव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. अमावस्या तिथीला काही उपाय करणे आवश्यक असते. यामुळे आपल्या घरातील पितृदोष, नजरदोष किंवा वास्तुदोष असतील तर निघून जातात. अमावस्या किंवा पौर्णिमा जवळ आली किंवा त्या दिवशी घरामध्ये उगीचच वाद होतात किंवा कटकट निर्माण होतात, ताणतणाव वाढतात. यासाठी अमावस्येला काही उपाय करणे आवश्यक असते. त्यामुळे आपल्या घराला लागलेला नजरदोष असू दे किंवा वास्तुदोष असू दे, त्याच्यावर पितृदोष असेल तर यातून आपली सुटका होते. मी आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अगदी साधा सोपा उपाय आहे. बरेच जण हा उपाय करतातही आणि त्यांचा अनुभवही त्यांना चांगला येतो. तर प्रत्येकाने हा उपाय अमावस्येला करणे आवश्यक आहे. अमावस्याला आपल्याला दहीभाताचा उतारा करायचा आहे. तर हा उतारा कसा करावा आणि कोणत्या समस्येसाठी हा उतारा कसा केला जातो, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला घरात वास्तुदोष असेल तरी देखील हा उपाय आपल्याला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा आहे. पितृदोषासाठी देखील हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. घराला लागणारी नजर दोष असू दे किंवा इतर काही दोष असतील तर त्यातूनही आपण हे जे उपाय करतो त्यातून आपल्याला नक्कीच लाभ होतो. आपल्या घरातील लहान मुलांना दृष्ट लागते म्हणजेच नजर लागते आणि अशावेळी मुलं खूप रडतात आणि आजारही पडतात. तर यासाठी हे उपाय आपण करणे आवश्यक आहे. या प्रत्येक समस्येवर आपण हा दहीभाताचा उपाय कसा करायचा, तर या प्रत्येक समस्येसाठी आपल्याला वेगवेगळी पद्धत वापरायची आहे. तर आपल्याला यासाठी एक मूठ तांदूळ लागणार आहे. तर आपण उपाय करणार आहोत, तर आपण कोणकोणते उपाय करणार आहोत यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हे उपाय करायचे तर आपल्याला एवढा भात म्हणजे एवढे तांदूळ आपल्याला लागणार आहेत. तर त्याप्रमाणे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर एक मूठ तांदूळ पुरेसे होते. मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही ऐका आणि त्याप्रमाणे उपाय करा. तर आपल्याला एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे, तर तो निवडून किंवा धुवून तुम्ही घेतला तर चालेल किंवा तसाच जर शिजवला तरी चालेल. तर हा एक मूठ तांदूळ आपल्याला मीठ न घालता किंवा हळद न घालता शिजवायचा आहे. तर हा भात आपण घ्यायचा, तो थंड झाला की त्यात दही मिक्स करायचे आणि हा दही भात एखाद्या केळीच्या पानावर किंवा एखादी छोटी पत्रावळी घेऊन त्यावर तुम्ही हा दहीभात ठेवायचा आहे. हा दहीभात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. हा दहीभात कावळा किंवा कुत्रा येऊन खाऊन जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा ठेवायचा आहे.
तर आपल्याला हे ठेवणे शक्य नसेल तर आपल्या घराच्या आसपास कुठं गाय असेल तर आपण हा दहीभात गाईलाही घातला तरी चालेल. पितृदोषासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला अमावस्या दिवशीच करायचा आहे आणि दुपारी 12 ते 1 या वेळेतच करायचा आहे. आपण जर वास्तुदोषासाठी हा उपाय करणार असाल तर आपण भातामध्ये दही कालवून घ्यायचं आहे आणि हे दही भात आपण आपल्या घराच्या चारही बाजूंना टाकायचं आहे. तर हा उपाय आपल्याला घराच्या बाहेर करायचा आहे. घराच्या चारही बाजूला आपल्याला हा दहीभात शिंपडायचा आहे. त्यानंतर आपण पाय धुवून घरात यायचं आहे आणि देवघराजवळ बसून प्रार्थना करायची आहे. जो काही दोष असेल तो माझ्या घरातून निघून जाऊ दे, यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात अमावस्या दिवशी कधीही केला तरी चालेल. लहान मुलांना दृष्ट लागते म्हणजेच नजर लागते, त्याचबरोबर मोठ्यांनाही नजर लागते. अशावेळी त्यांचे वागणे बदलते, चिडचिड करतात, रागराग करतात, सतत आजारी असतात, अशा समस्या निर्माण होतात. मोठ्यांच्या प्रगतीमध्ये देखील अडचणी येतात. यासाठी देखील हा दहीभाताचा उतारा अतिशय महत्त्वाचा आहे. हा उतारा कसा करायचा तर आपण भात शिजवून घ्यायचा आहे, त्यामध्ये दही मिक्स करायचे आणि एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये हा दहीभात काढून घ्यायचा आहे. आता हा उपाय आपण ज्या व्यक्तीसाठी करणार आहोत त्या व्यक्तीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसवायचा आहे, मगच हा उपाय करायचा आहे. तर असे बसवणे शक्य नसेल तर आपण घरामध्ये बसून हा उपाय केला तरी चालेल. आता जो दहीभात आपण वाटीमध्ये घेतला आहे तो आपण त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे किंवा आपण ज्या पद्धतीने ओवाळतो त्याच्या बरोबर उलट्या पद्धतीने हे 7 वेळा आपल्याला वाटीतील दहीभात उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा उतारा केलेला दहीभात घराच्या बाहेर मोकळ्या जागी टाकून द्यायचा आहे. तो अशा पद्धतीने टाकावा की तो कोणी तुडवणार नाही किंवा ओलांडणार नाही, अशा पद्धतीने तो टाकायचा आहे. आपल्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल तर अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला दहीभात घ्यायचा आहे. एखाद्या कागदावर किंवा पुठ्ठ्यावर आपण हा दहीभात घ्यायचा आहे आणि आपल्या बाथरूमच्या खिडकीत किंवा आपले जे घरातले पाणी बाहेर जाते त्या ठिकाणी हा दहीभात ठेवायचा आहे. हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा दहीभात आपण ठेवलेला आहे तो उचलायचा आहे, घरापासून लांब निर्जन ठिकाणी टाकून द्यायचा आहे. कमीत कमी हा उपाय आपल्याला 11 अमावस्या करायचा आहे. जर तुम्हाला फरक वाटला तर तुम्ही हा उपाय थांबवूही शकता. तर हे अमावस्येला आपल्याला उपाय करायचे आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहेत. हे उपाय पूर्वीपासून केले जातात. नक्कीच हे उपाय करून बघा. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.